शंभूनगरला रमजान पूर्वी पाणी द्या, ड्रेनेज लाईन टाका यासह इतर मागण्यांसाठी भारतीय महिला फेडरेशन व भाकपतर्फे मनपा झोन कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करून निवेदन सादर करण्यात आलं. याबाबत ॲडव्होकेट अभय टाकसाळ यांनी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली. मागण्या मंजूर न झाल्यास शंभूनगरपासून पदयात्रा सुरू केल्या जातील असा इशाराही देण्यात आला आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून ज्याचं नाव शंभूनगर आहे, छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं या शहराचं नामांतर होण्यापूर्वी आमच्या या वस्तीचं नाव शंभूनगर आहे. शंभू महाराजांच्या नावानं ही वस्ती आहे. असं असतानाही यांना प्यायचं पाणी नाही, घंटागाडी रोज येत नाही, नाल्यामधून पाणी घ्यावं लागतं. नाल्यामधून एक लाईन गेली आणि त्या नाल्यामध्ये जाऊन पाणी भरावं लागतं. त्या ठिकाणी लोक कचरा टाकतात, दुर्गंधी येते. आमची अशी मागणी आयुक्तांकडे 8 दिवसापूर्वी देखील आम्ही निदर्शनं केली आणि शंभूनगरच्या नाल्यामध्ये कचरा टाकणाऱ्यांवर कारवाई करा ही मागणी आम्ही केली. संभाजी महाराजांच्या नगरामध्ये लोक नाल्यामध्ये कचरा टाकतात, प्यायला पाणी नाहीये, ही मागणी करावी लागावी याच्यासारखं दुर्दैव नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी जवाहरनगरच्या वॉर्ड ऑफिस समोर आम्ही निदर्शनं करून निवेदन देणार आहोत. आमची मागणी आहे की शंभूनगरमध्ये ज्या विहिरी आहेत त्या ताब्यात घेण्यात याव्या. शंभूनगरमध्ये जे नैसर्गिक जलस्रोत आहेत ते ताब्यात घेण्यात यावे आणि तातडीनं यांच्या पाण्याची व्यवस्था करण्यात यावी. रमजान महिना येऊ लागलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येऊ लागलेली आहे. शिवाजी महाराजांनी हिंदूंवर देखील प्रेम केलं आणि मुसलमानांवर देखील प्रेम केलं. शिवाजी महाराजांचे विश्वस्त मुस्लिम सरदार होते. अशा या शिवाजी महाराजांच्या जयंती आपण साजरी करणार आहोत. शंभूनगरला प्यायचं पाणी द्या आयुक्त साहेब, जरा पुण्य कमवा, या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्याचबरोबर आमच्या शहनाज बेगमच्या घरासमोर अनेक वर्षापासून ड्रेनेजची लाईन नाही आणि तिथला रस्ता मंजूर करून टाकला तुम्ही. वा, किती स्मार्ट काम आहे तुमचं, किती स्मार्ट काम आहे. ड्रेनेजची लाईनच झाली नाही आणि तुम्ही रस्ता करू लागलात तिथं. आमच्या शहनाज बेगमनं तो रस्ता अडवला आणि सांगितलं की अगोदर ड्रेनेज लाईन करा मग रस्ता करा. ही काय रस्ता मागणी नाही आयुक्त साहेब, हे आम्हाला सांगायची वेळ यावी याच्यासारखं दुर्दैव नाही. नाल्यामध्ये लोक कचरा टाकतायत, त्यांच्यावर कारवाई करा, हे सांगायची पाळी आमची तुमच्यावर यावी याच्यासारखं दुर्दैव नाही. आणि म्हणून आज भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि भारतीय महिला फेडरेशन तर्फे आम्ही निदर्शनं करीत आहोत. रमजान महिन्यापूर्वी जर पाणी मिळालं नाही, रमजान महिन्यापूर्वी शहनाज बेगम यांच्या घरासमोर ड्रेनेजची लाईन झाली नाही, रमजान महिन्यापूर्वी जर सार्वजनिक नळ आला नाही, रमजान महिन्यापूर्वी नाले सफाई झाली नाही, तर आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा आम्ही देत आहोत.